जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर ती म्हणजे अशी मित्रांनो की बघा, जे जे विद्यार्थी आहेत, जे जे मुलं आहेत, बाल जे जे लहान मुलं आहेत, तर त्या मुलांसाठी दोन हजार रुपये मित्रांनो दिले जाणार आहेत आणि राज्य सरकारमार्फत ते दोन हजार रुपये दिले जाणार आहे. कुठल्या कामासाठी संपूर्ण बातमी आपण सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्या अगोदर तुम्हाला महत्त्वाची सूचना अशी आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जी बेल आयकन येते तिलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारची अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहेत. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि पाहणार आहोत Aaj kay Navin. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक बातमी आली होती, त्या बातमीचा मी तुम्हाला संपूर्ण आढावा या ठिकाणी सांगतो. तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं असेल, हेडलाईनच आपण दिलेलं आहे, त्या प्रत्येक बालकाला दरमहा दोन हजार रुपये द्या, सुप्रीम कोर्टाचे राज्य सरकारांना आदेश. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारांना आदेश दिलेले आहेत, त्या प्रत्येक बालकाला म्हणजेच मित्रांनो कोणत्या बालकाला दोन हजार रुपये द्यावेत असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. संपूर्ण बातमी आपण पाहणार आहोत, त्यामध्ये तुमचेही बालकं येतात का तर तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर संपूर्ण बातमी आपण पाहणार आहोत सविस्तरपणे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, देशातील विविध भागांमध्ये बालसंगोपन संस्थांमध्ये शिक्षण घेणाऱ्या बालकांना शिक्षणासाठी दरमहा प्रत्येकी दोन हजार रुपये राज्य सरकारने द्यावेत असा आदेश सुप्रीम कोर्टाने मंगळवारी दिला आहे. तर मित्रांनो, देशातील विविध भागांमध्ये जे बालसंगोपन संस्थांमध्ये शिक्षण घेणारे मुलं आहेत, बालक आहेत, तर त्या बालकांना शिक्षणासाठी दरमहा प्रत्येक महिन्याला प्रत्येकी प्रत्येक व्यक्तीला दोन हजार रुपये राज्य सरकारने द्यावेत असा आदेश सुप्रीम कोर्टाने मंगळवारी दिलेला आहे. तर कोरोनामुळे बालसंगोपन संस्थांमधील मुलांना त्यांच्या आईवडिलांकडे सोपवण्यात आले होते. या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दरमहा दोन हजार रुपये राज्य सरकारने द्यावेत असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे. तर बघा मित्रांनो, कोरोनामुळे बालसंगोपन संस्थांमधील जे मुलं होते तर त्या मुलांना त्यांच्या आईवडिलांकडे सोपवण्यात आले होते. या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दरमहा दोन हजार रुपये राज्य सरकारने द्यावेत असं सुप्रीम कोर्टाने या आदेशात म्हटलेलं आहे. त्यानंतर बघा, राज्य सरकारने तीस दिवसांच्या आत बाल संरक्षण कायद्याअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यातील केंद्रांना विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण देता यावं यासाठी आवश्यक अशा सर्व सुविधा पुरवण्याचेही आदेश दिले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये अजून एक म्हटलेलं आहे सुप्रीम कोर्टाने की राज्य सरकारने तीस दिवसाच्या आत बाल संरक्षण कायद्याअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यातील केंद्रांना विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण देण्यात देता यावं यासाठी आवश्यक अशा सर्व सुविधा पुरवण्याचेही आदेश दिलेले आहेत. त्यानंतर बघा पुढे काय म्हटलेलं आहे, यात पाठ्यपुस्तकं, स्टेशनरीसहित ऑनलाईन शिक्षणासाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधांचाही समावेश आहे. तर मित्रांनो तुम्हाला बघा या ठिकाणी अजून एक त्यांनी सांगितलेलं आहे स्पष्टपणे या ठिकाणी की यात तुम्हाला पाठ्यपुस्तकंसुद्धा मिळणार आहेत, नंतर स्टेशनरीसहित ऑनलाईन शिक्षणासाठी ज्या लागणाऱ्या पायाभूत सुविधा आहेत तर त्या सुविधांचा सुद्धा यामध्ये समावेश असणार आहे. आता त्यानंतर बघा विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी आवश्यक अशा शिक्षकांची देखील नियुक्ती केली जावी असंही न्यायाधीश एल नागेश्वर यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने सांगितलं आहे. तर बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी आवश्यक अशा शिक्षकांची सुद्धा देखील नियुक्ती केली पाहिजे, केली जावी असंही न्यायाधीश एल नागेश्वर यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा कोविडचं संकट ओढावलं तेव्हा देशातील बालसंगोपन संस्थांमध्ये जवळपास, तर मित्रांनो बघा कोविडचं संकट ओढावलं तेव्हा देशातील बालसंगोपन संस्थांमध्ये जवळपास दोन लाख सत्तावीस हजार पाचशे अठरा विद्यार्थी होते. त्यातील एक लाख पंचेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आले आहे. या विद्यार्थ्यांना प्रत्येकी दरमहा दोन हजार रुपये राज्य सरकारना द्यावे लागणार आहेत. यासोबत कुटुंबांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून सरकारने याबाबतचा निर्णय तातडीने घ्यायला हवा असंही कोर्टाने नमूद केलं आहे. तर बघा मित्रांनो, कोविडचं ज्यावेळेस संकट ओढावलं तेव्हा देशातील बालसंगोपन संस्थांमध्ये जेवढ्या काही बालसंगोपन संस्था आहेत देशातील, तर त्या बालसंगोपन संस्थांमध्ये जवळपास मित्रांनो दोन लाख सत्तावीस हजार पाचशे अठ्ठा अठरा विद्यार्थी होते. त्यातील एक लाख पंचेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांना अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आले होते आले आहे. या विद्यार्थ्यांना प्रत्येकी दरमहा दोन हजार रुपये राज्य सरकारना द्यावे लागणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. यासोबतच कुटुंबांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून सरकारने याबाबतचा निर्णय तातडीने घ्यायला हवा असंही कोर्टाने नमूद केलेलं आहे. तर मित्रांनो, जे जे विद्यार्थी बालसंगोपन संस्थांमध्ये शिकत होते, बालसंगोपन संस्थांमध्ये शिक्षण घेत होते, तर त्या शिक्षण घेणाऱ्या बालकांना शिक्षणासाठी दरमहा प्रत्येकी दोन हजार रुपये देण्यात येतील असंही या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने मित्रांनो ते राज्य सरकारना आदेश दिलेले आहेत की जे जे विद्यार्थी बालसंगोपन संस्थांमध्ये शिक्षण घेत होते तर त्या बालकांना शिक्षणासाठी दरमहा प्रत्येकी दोन हजार रुपये देण्यात यावे. त्याचबरोबर यात पाठ्यपुस्तकाही स्टेशनरीसहित ऑनलाईन शिक्षणासाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधांचाही समावेश आहे असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी आवश्यक अशा शिक्षकांची देखील नियुक्ती केली जावी असंही न्यायाधीश एल नागेश्वर यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने सांगितलेले आहे. संपूर्ण बातमी मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जी बेल आयकन येते तिलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, तुमच्यासाठी मी मित्रांनो असेच नॉलेजफुल व्हिडिओ घेऊन येत असतो. जर तुम्ही एक वेळेस आपल्या चॅनलला भेट दिली आणि चॅनलला भेट दिल्यानंतर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ त्यामध्ये पाहायला मिळतील. संपूर्ण मित्रांनो नॉलेजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी देत असतो. ज्या ज्या योजना या सरकारतर्फे लागू केल्या जात असतात त्या त्या तुम्हाला सांगत असतो आणि येणाऱ्या काळातही ज्या ज्या नवीन योजना शेतकऱ्यांसाठी असोत किंवा कुठल्याही नागरिकांसाठी असोत, ज्या योजना लागू केल्या जातील त्यांची ही माहिती मी तुम्हाला पुरवणार आहे. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जी बेल आयकन येते तिलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून जे काय आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील, जे काय आपले व्हिडिओ नवीन व्हिडिओ टाकले जातील तर त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि त्या नोटिफिकेशनवर जसं तुम्ही क्लिक कराल तर तसंच तुम्हाला आपला व्हिडिओ पाहायला मिळेल आणि त्यामध्ये तुम्हाला नवीन योजनेची माहिती किंवा नवीन जे काही नॉलेजफुल आपला व्हिडिओ असेल ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी मी माहिती सांगत असतो ते व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळतील. तर मित्रांनो अशाच प्रकारच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते तुम्ही हेही कमेंट्समध्ये आपल्याला लिहून पाठवू शकता. आणि जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ हवा असेल, कुठल्याही नॉलेज संबंधात जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही ते कमेंट्स बॉक्समध्ये मला लिहून पाठवू शकता. तर तोही व्हिडिओ मित्रांनो मी तुमच्यासाठी तयार करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. तुम्हाला कुठला व्हिडिओ हवा असेल तर तेही तुम्ही कमेंट्समध्ये लिहून पाठवू शकता. तर आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.